हॅलो किचनमध्ये आणि सध्या तुमका पहिला आम्ही एक वरच्या घराकडे जेवण आपला खाली बना, तर वरच्या आता किचन वाट्याचं काम चालू आहे, तर एकदम झाला काय दाखवेन. तर सध्या दिव्या जेवणाचा सगळ्या दिव्याकडे दिलेला.
काय करूया? कसं आहे ना, माका नाव नाही माहिती.
<laughs> तर मंडळी डिशचा नाव काय असा,
नाव नाही माहिती.
नाव काय दिव्याचा माहीत नाही या डिशचा. आणि बघलं खय
मी युट्यूबवर बघितलं नाही, इंस्टाग्रामवर बघितलंय.
इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर बघितलेली रेसिपी आहे. तर आता नाव झाल्यानंतर आपण आपणच काहीतरी ठरवूया त्याचं काय नाव असतं ना. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर दिव्या आज काहीतरी गोड वस्तू बनवता आणि त्या दिवशी बनवल्या ना, आम्ही टेस्ट करून बघितलो आणि एकदम मस्त लागली, भारी. म्हणजे खरं तर आपणाक ओळखा घे नाही होता की ही वस्तू नक्की बनलेली कशाची असा. तर जाऊया दिव्याकडे आणि तुमका पण दाखवते, म्हणजे तुम्ही सुद्धा बनवून घरात टेस्ट करू शकता. लहान मुलांका तर नक्कीच आवडतली, एकदम भारी असा. चला जाऊया, बघूया कशा प्रकारे बनवता. हे बघा डायरेक्ट पर्समध्ये. जाऊया दिव्याकडे आपण, आई तोपर्यंत काम करून दे. आणि ही आपली पार्सल असत जी बऱ्यापैकी रेडी झालेली असत, जी पाठवची असत ती उद्या सकाळी जातली. तोपर्यंत आई आजच्या गाडीत मग रात्री पॅकिंग होताला.
काय करूया ह्याच्या?
तो आगळ असा, आगळ बऱ्यापैकी आगळ मस्त क्वालिटीचो असा एकदम. आणि त्याच्यानंतर याच्यात कोकम आज तर थोडीच मिळाली, रेग्युलर का जास्त मिळत नाही.
कोकम. चल बाहेर ये, चल.
जाऊया दिव्या, चला.
हो. चल चल बाहेर ये.
हॅलो किचनमध्ये. आणि सध्या तुमका पहिला आम्ही एक वरच्या घराकडे जेवण आपला खाली बना, तर वरच्या आता किचन वाट्याचं काम चालू आहे, तर एकदम झाला काय दाखवेन. तर सध्या दिव्या जेवणाचा सगळ्या दिव्याकडे दिलेला.
काय करूया? कसं आहे ना, माका नाव नाही माहिती.
<laughs> तर मंडळी डिशचा नाव काय असा,
नाव नाही माहिती.
नाव काय दिव्याचा माहीत नाही या डिशचा. आणि बघलं खय
मी युट्यूबवर बघितलं नाही, इंस्टाग्रामवर बघितलंय.
इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर बघितलेली रेसिपी आहे. तर आता नाव झाल्यानंतर आपण आपणच काहीतरी ठरवूया त्याचं काय नाव असतं ना. <laughs> तर बनवून घेऊया. काय काय लागतं आपणाक?
दूध, अंडी, ब्रेड आणि साखर.
दूध, अंडी, ब्रेड आणि साखर. तर पहिला काय करू गया,
ब्रेड टाकूया आपण आतमध्ये तोडून.
मिक्सर लावायचो
हम्म.
तुकडे तुकडे करून,
त्याच्यात अंडा घालून.
त्याच्या अंडा मिक्स करून मिक्सर लावायचा.
हां, आणि दूध पण.
ओके. तर मंडळी ब्रेड अशा प्रकारे तुकडे करून टाकायचे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा दूध आणि अंडा आणि साखर,
थोडी साखर, ते थोडा गोड लागा बघा.
म्हणजे सोप्या.
हो.
हां, सगळा टाकायचा.
हम्म.
ओके. साखर,
मिक्सर लावून घेऊया.
बाल बाल बच काय मंडळी, पायावर माझ्या सुरी पडणं असते आत्ता. धारे मजबूत आहे का?
हो.
मिक्सर तर लावून झालो, अशा प्रकारे झाला रेडी. त्याच्यात टाकायचं दूध. दूध आपणाक अंदाजे टाकूचा आहे. हे काय आम्ही रेसिपी म्हणजे फक्त घराकडे बनता, तुमच्यापर्यंत शेअर करतो. एक्झॅक्ट माप काढलेला नाही हा, त्याच्यामुळे
बाहेर येत त्याला थोडं.
मिक्सराक तर मंडळी लावून झालेला, जसा की तुम्ही आता बघितलं. आता आपल्याला लागतो कुकर तो छोटो डब्बो, किंवा तुमची जास्त क्वांटिटी असली तर तुम्ही मोठं पण घेऊ शकताय. आणि आपला कुकरमध्ये ठेवचा असा आणि शिट्टी काढून घेऊची असा, तर किती शिट्टी काढू, किती देऊया?
त्या दिवशीच्या चार ते पाच लागलेली.
आजच्या जास्त लाग शकता.
हो.
म्हणजे अगोदर एकदा बनवलेले, तर जसं की मी बोलले आपण टेस्ट अगोदर केलो, तेका तीन ते चार शिट्टे काढलेले. आता एका बघूया किती वेळात बनता. थोडक्यात म्हणजे खरवस सारखे दिसता आणि टेस्ट पण टेस्ट थोडीशी वेगळी लागता, पण सेम टू सेम खरवस सारखेच दिसता. तुमका झाल्यानंतर कळतला. तर बघूया सक्सेसफुल जाता काय नाही दिव्याचा प्रयोग. आपण छोटं डबं घेतलेलो आहे एकदम, त्याच्यात थोडासा तेल टाकायचा. चिटाकता नाही म्हणा.
हम्म.
ओके, क्वांटिटी कमी असल्यामुळे तर कुकरचो डब्बो म्हणजे बघा हे पण पण असं पण असं आपण आपण थोडासा बनवतो त्यामुळे.
खूप जणांसाठी करूक गेला तर मोठं घेऊ होतं.
जास्त क्वांटिटी असेल ना तर ती मग हो मग ती गाडीवरच घ्यायला परवडतात.
ओके,
हो चालेल चालेल, हरकत नाही.
चला आता सांगितल्याप्रमाणे आपण कुकर इकडे रेडी झालेलो आपलो. कुकरमध्ये ठेवूया.
शिट्टी काढूया.
आता शिट्टी काढून वाट बघूया फक्त.
कुकर थोडं खूप मोठा झाला.
कुकर मोठं डबल लहान झालेला जातो ना माझा सक्सेसफुल प्रोजेक्ट
हा जातला हो, शिट्टी झाली काय झाला.
प्रयोग.
त्या दिवशीचा बरोबर झाला ना.
<laughs> चल बघूया. आणि म्हणजे आता तुमका दिव्यान असं सांगितलं ना आमका की वेगवेगळी रेसिपी बनवून दाखवतले म्हणा, दाखवतले मा
बघ भात हात परत.
मी आता पडतोय धडे धडे. हा नक्की मा.
हो हो.
ओके, आता बघूया वाट शिट्टे जाऊन दे पटपटान. कुकरचे शिट्टे तर मंडई झालेले असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्या आपल्या डेझर्ट होत्याला जेवण झाल्यानंतर आपणाक टेस्ट करून मिळतला मस्त, कारण थोडं थंड होऊया. तर आता आपण तुमका दाखवते. पण त्याच्या अगोदर चिकन आमच्या घराकडे बनता आपल्या स्वतःच्या मसाल्यात ना, तर दाखवते कशा प्रकारे दिसता नॅचरल कलर मसाल्याचो. बघू शकताय अशा प्रकारची ग्रेव्ही असा. ॲडिशनल मसाले काय नाहीत आपल्या मसाल्यात, तुमका गरम मसाला टाकूची गरज नाही हा. स्पेशल मालवणी मसालो हा. आम्ही ग्रेव्ही एकदम सुक्या चिकन बनवतो.
अशा प्रकारे इलेलो फायनल रिझल्ट आपणाक आता कट करून घेवचा. झाला तो व्यवस्थित सेट ना, कटे बरोबर बसतात.
हम्म. नाही तर उचलणार नसता.
हम्म, त्याच
बाबू इलो तो गो.
त्या घराकडे असत.
दिसता बघ असलं जबरदस्त.
म्हणजे चिकटाक नाही.
हम्म नंबर ओके, बघू शकताय नंबर. काढून घेऊया आणि थंड होऊ ठेवूया, तोपर्यंत आपण जेवण घेऊया. काय चला आपला चिकन इल्लेला सगळेजण हे बघा कामा आटपून आता <laughs> जेवणाक बसले.
जेवणात ह्या काम असा पॅकिंगचा.
सोला आणि आगोळ
हम्म. आगळ आपल्याकडे कॅन भरा, मस्त प्युअर आगळ,
बस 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 बस.
कॅनभर म्हणजे आगीच
वीस लिटर हा.
वीस लिटर. दिवा प्रसादी खीर वाढतात बघ तसं
काय केले?
ह्या कोणचा
केल्यान म्हणजे हा
काय आता केला आता जेवला, जेवणानंतर खावायचा.
म्हणून चिकन तिखट
डाळ घालू.
ती आणि कॉम्बिनेशन कडे वेगळं येतो आमचा. चला मंडळी सांगितल्याप्रमाणे जेवण घेऊया पटापट, कारण मेन लक्ष दिव्याच्या डिशकडे आहे. टेस्ट.
चलो बाबू.
तुका जेवू नको?
असं
अरे
हा चिकन घाल.
चला जेवण आपला झालेला. आई परत एकदा आपल्या कामाक बसली आणि आपण
सकाळी.
खूप थंड झालाय बघ.
आता ट्राय करूया. सध्या थंड वातावरण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थंड जास्त झाला असा दिव्या म्हणता.
खूपच थंड झाला.
बघू शकताय अशा प्रकारचा पीस झाला, एकदम मस्त सेट जातात तसं.
आहे का? धर.
आई हे बघा थंड कितकं झालं बघ, आईस क्यूब असल्यासारखी वाटता.
एकदम थंडगार झाला. बाबू हे घे.
अप्रतिम. कशी आता चव?
भारी.
या मंडळी खाऊन बघूया, टेस्ट करून बघूया. हम्म
मस्त झाला.
जबरदस्त.
खरवस सारखं लागता सेम.
खरवस अंड्याचा त्याका फ्लेवर बरोबर येता.
होय होय.
उकडलेला अंड्याचा बाहेरचा सफेद कसा लागता,
पिवळा आतमधला
सफेद असता तसा लागता.
पण बरा घेऊन खाऊक बरा लागाय.
जेवण झाल्यानंतर कमी पैशात त्याचे भरपूर जाता, तुम्ही बघू शकता. दोन अंडी आणि ब्रेड किती घातलेलं, चार ब्रेड दिले, किती झाले तुकडे तुम्ही बघितलात.
चार घातलेले.
नक्की ट्राय करून बघा, मस्त आहे एकदम
जास्त गोड पण नाही.
भारी. मंडळी जशी आपण त्या दिवशी म्हणजे आम्ही खाल्लेलो तशीच सेम टू सेम आता टेस्ट आणि तसाच झाला चांगला व्यवस्थित सेट जाऊन. बाकी तुम्ही बघितलात तर नक्की ट्राय करून बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण सांगितलेलं आपलो मसालो पुण्यात एका दुकानात मिळतो ना म्हणून, तर पुण्यात पुणे कोथरूडमध्ये खाली मी बाकी ॲड्रेस देते, कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे पुण्यावाल्यांका कुरिअर चार्ज तेवढं कमी पडात आणि आपलं मसाला तिकडे तुमका मिळतलो. तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमच्यापासून जवळ असलात किंवा कोथरूडवरनं तुम्ही असलात तर नक्की कमेंट करून सांगा, तुमका जो ॲड्रेस देते तिकडे आपलो मसालो अवेलेबल होतला तुमका ज्या क्वांटिटीमध्ये हो त्यामध्ये. तर आता काय नाही, आता करते आता आपण पॅकिंगच्या कामाक, जसं की आई बसलीच ऑलरेडी काम करू खाली आणि बॉक्स वगैरे पॅक करूचे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.